मालिका विश्वात सध्या अनेक नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. स्टार प्रवाह वाहिनीवर नुकतीच हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीस आली. यानंतर आता स्टार प्रवाहाने नुकतीच आणखी एका नव्या कोऱ्या मालिकेची घोषणा केली. अलीकडे स्टार प्रवाहाने दोन नवीन प्रोमो शेअर केले होते. या प्रोमोद्वारे स्टार प्रवाहाने लवकरच नवीन मालिका येणार असल्याचं सांगितलं. समोर आलेल्या प्रोमोमध्ये पांढऱ्या रंगाच्या डिझायनर साडीमध्ये असलेली अभिनेत्री चालताना दिसली, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये ड्रायव्हरची टोपी घालताना एक अभिनेता दिसला. मात्र या दोन्ही कलाकारांचे चेहरे दिसले नाहीत. आता अखेरीस या नव्या मालिकेबद्दल आणि यातल्या कलाकारांबद्दल एक मोठी अपडेट समोर आली आहे. स्टार प्रवाहाने नुकतीच त्यांच्या सोशल मीडियावरून या नव्या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. तसेच या मालिकेचे नाव लपंडाव असं असून या मालिकेच्या प्रोमोमध्ये rupali bhosale सरकारच्या भूमिकेत आहे, तर चेतन वडनेरे ड्रायव्हरच्या भूमिकेत आहे. या दोघांसोबत अभिनेत्री कृतिका देव मुख्य भूमिकेत दिसते. कृतिकाचं नाव सखी असून ती तिच्या आईच्या प्रेमाला आसुसलेली आहे. सखीच्या वाढदिवसाला rupali bhosale म्हणजे सरकार तिला हाक मारतात, मात्र तिला लग्नासाठी मुलांचे फोटो दाखवायला तिचा वर मीच ठरवणार असं सरकार म्हणतात. शेवटी जाता जाता ड्रायव्हरसोबत सखीचं लग्न होणार असं सरकार सांगतात. तर प्रेक्षकांचा या प्रोमोला आणि मालिकेतील कलाकारांना भरभरून प्रतिसाद मिळतोय. तर तुम्ही या मालिकेसाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.